शिवसेना शहर प्रमुख विजय माने, युवती सेना शहर अधिकारी अश्विनी माने, माजी नगरसेवक काशीनाथ पवार आणि समाजसेविका आशाताई पवार यांच्यातर्फे शिवसेना पॅनल क्रमांक 23 आणि 24 तर्फे आनंद चतुर्दशी निमित्त गणेश भक्तांसाठी अल्पोपहार आणि पाण्याचे वाटप करण्यात आले होते. वाजत गाजत बापाला निरोप देण्यासाठी येणाऱ्या गणेश भक्तांवर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. गणरायाच्या मिरवणुकीसमोर फटाक्यांच्या आतिषबाजी, त्याचबरोबर गणेश भक्तांना मनसोक्त नाचण्यासाठी डीजेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेश भक्तांनी डीजेच्या तालावर नाचण्याचा मनमुराद आनंद लुटलाय.
वर्षापासून हा शिवसेनेच्या माध्यमातून पुष्पवृष्टी सोहळा आणि अल्पोपहार गणेश भक्तांसाठी करत असतो आणि शिवसेनेचं काही नवीन काम नाही. 80% समाजसेवा आणि 20% राजकारणच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आता तुम्ही म्हणलं काशीनाथ पवार असेल, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असेल, आम्ही सर्व मंडळी सर्व करत असतो. आम्ही प्रत्येक शिवसैनिक हा 24/7 काम करतो, त्यामुळे आम्ही शिवसेना म्हणून काम करतो. शिंदे साहेब बोलतील माहिती तर महायुतीचा विषय, पण आम्ही आता काय फक्त निवडणूक आले म्हणून कुठले कार्यक्रम घेत नाही. गेली 33 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो, त्यामुळे आम्हाला काही नवीन नाही. आणि शेवटी हा गणेश हा सर्वांचा आहे आणि गणेशाची गेली 33 वर्ष आमच्यावर कृपा आहे, म्हणून 33 वर्ष सातत्याने या विभागामध्ये जो भगवा झेंडा फडकतोय ही गणेशाची कृपा आहे.
आम्ही 2-3 वर्षापासून पुष्पवृष्टी आणि हे अल्पहाराचा कार्यक्रम आमचा असतोच. हे शिवसेनेसाठी काही नवीन नाहीये. बाळासाहेबांची आम्हाला शिकवणच आहे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. त्याप्रमाणे आम्ही ती शिवसेनेला काही नवीन नाही, तुम्हाला माहितीच आहे.
एवढंच बोलेल की गेली 10 दिवस झाले आपल्या गणपती बाप्पाने आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही जास्त उत्साहात आपण आपल्या गणपतीचा उत्सव साजरा करू, एवढंच मी बोलेल.